पुण्यातील वारजे ब्रिज परिसरात ईव्हीएम हटवा लोकशाही वाचवा या मागणीसाठी जोरदार आंदोलन करण्यात आले. ईव्हीएम मशीनमुळे मतदान प्रक्रियेतील पारदर्शकता कमी होत असून मतदारांचा कौल दाबला जात असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केलाय. यामुळे लोकशाहीचा मूलभूत अधिकार धोक्यात येत असल्याचं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. मत आमचं, हक्क आमचा, चोरी मान्य नाही, ईव्हीएम हटवा लोकशाही वाचवा अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेलाय. या आंदोलनात समाजवादी पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. निलेश वांजळे, सचिन बराटे यांच्यासह अनेक सामाजिक आणि राजकीय कार्यकर्त्यांची उपस्थिती यावेळी पाहायला मिळाली. कार्यकर्त्यांनी प्रशासन आणि निवडणूक आयोगाने ईव्हीएम हटवाच्या मागणीचा गांभीर्याने विचार करून लोकशाहीचा सन्मान राखावा अशी ठाम भूमिका मांडली आहे. मागण्या मान्य न झाल्यास येत्या काळात आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलाय. वारजे ब्रिज परिसरातून पुढे शांततेत कार मोर्चा काढून लोकशाही वाचवण्याचा संदेश देण्यात आला आहे.
आंदोलनाचा इशारा दिला आणि त्याप्रमाणे आज या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी संपन्न होत आहे. ते खऱ्या अर्थाने मगाशी पाकिरे साहेबांनी सांगितले, एक लोकशाहीचा अंत किंवा लोकशाहीचा खून या सरकारने या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या लोकशाहीच्या विरोधात काम करणाऱ्यांना जर अशा प्रकारचं जर कोणी आंदोलन केलं तर त्याच्या विरोधात देशद्रोहाचा त्या ठिकाणी आरोप केला जातो. परंतु मला वाटतं या ठिकाणी मला सांगायला अभिमान वाटतो, अशा अनेक देशद्रोहाचे जर अशा प्रकारचे जर आंदोलन होत असतील, अन्यायाविरुद्ध जर आपण सर्वजण एकत्रित येत असू, अन्यायाविरुद्ध जर आपण या ठिकाणी नागरिकांना न्याय देण्याचा जर प्रयत्न करत असू, असे अनेक जर देशद्रोहाचे आरोप झाले किंवा गुन्हे दाखल झाले तरी मला वाटतं आपण या ठिकाणी गप्प बसणं गरजेचं नाही. या निवडणुकीच्या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो, आम्ही सर्वजण प्रभाग क्रमांक 32 मधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व उमेदवार त्या ठिकाणी पाहिलेले की ईव्हीएम मशीनच्या द्वारे ज्या वेळेस मतमोजणीचं काम सुरू होतं ते काम प्रत्यक्ष सचिन बराटे असतील, आमचे किशोर कांबळे असतील, त्याचप्रमाणे आमचे प्रतिनिधी असतील किंवा किरण बारटक्के असतील, यांचे प्रतिनिधी किंवा ते स्वतः उमेदवार त्या ठिकाणी उपस्थित होते. हे करत असताना 4-4 5-5 मशीन्स त्या ठिकाणी त्यांचं सील खोललेलं होतं, मशीन्स क्रॅक झालेल्या होत्या. 11 ते 12 मशीन्स त्या ठिकाणी ते नंबर असतात, ज्याप्रमाणे आपण मतमोजणी झाल्यानंतर किंवा मतदान झाल्यानंतर ज्या गाडीतून त्या ठिकाणी मशीन नेले जातात किंवा जे आपले पोलिंग एजंट असतात तर पोलिंग एजंट त्या ठिकाणी त्याची स्वाक्षरी त्या ठिकाणी करतात, सील करतात. असे सील सुद्धा तोडलेले होते आणि त्या सील तोडल्यानंतर जे 11-11 मशीन्स त्या ठिकाणी ते नंबर त्या ठिकाणी बदलले, म्हणजे थोडक्यात मशीन्स त्या ठिकाणी बदलले गेलेले दिसले. आणि अशा प्रकारचे ज्यावेळेस प्रशासनाला किंवा त्यावेळेचे आरओ असतील त्यांना त्या ठिकाणी निदर्शनास आणून दिल्यानंतर त्या ठिकाणी जाहीरपणे त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी पोलिसांचा धाक दाखवून त्या ठिकाणी अशा प्रकारचा त्या ठिकाणी म्हणणं ऐकून घेतलं नाही आणि त्यांच्या त्यांच्या पद्धतीने निकाल लावून घेतलेला आहे. आज आपण या ठिकाणी पाहतो आपल्या प्रभाग क्रमांक 32 चे 9:30 वाजता रात्री त्या ठिकाणी मतमोजणी सुरू झाली आणि या ठिकाणी 8 ते 8:30 वाजता त्या उमेदवारांचे, भाजपच्या उमेदवारांचे बॅनर बोर्ड.
राम बोरकर असेल आमच्या 32 प्रभागामध्ये, 29 प्रभागामध्ये राम बोरकर आणि 30 मध्ये विरेश चितोळे, 32 मध्ये आम्ही सगळेजण म्हणजे किरण बारटक्के, निलेश वांजळे, मी दत्ता पाकिरे, विनायक लांबे, त्याचबरोबर इथं पोळे, सगळे आम्ही उमेदवार प्रभाग क्रमांक 32 मध्ये जेव्हा मतमोजणी सुरू झाली त्या मतमोजणीच्या टायमाला परिस्थिती अशी घडली की त्या तिथं ईव्हीएमच्या मशनी ज्या सही केलेल्या होत्या त्या तिथं अस्तित्वात नव्हत्या, प्रत्यक्षात मशनी बदललेल्या होत्या आणि बदललेल्या मशनीचा जाब विचारल्यानंतर तिथल्या निवडणूक अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारची जात नसताना जात घेतली नाही आणि परस्पर मतमोजणी चालू ठेवली. आम्ही किती आरडाओरडा केला, आम्ही मतमोजणी बंद करण्याचा प्रयत्न केला, आमच्या कुठल्याही आमच्या हरकतीला त्यांनी उत्तर दिलं नाही आणि पोलिसांच्या बळाचा वापर करून आम्हाला गप्प बसवलं, आमची मुस्कटदाबी केली. हा लोकशाहीचा केलेला खून आहे, माझा असं मत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.